नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त आपण स्पष्टीकरण करूया. बातमीचे स्पष्टीकरण. मोठी बातमी, पेन्शनधारकांना खुश खबर, सरकारचा मोठा निर्णय. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. पेन्शनधारकांसाठी मोठी खुशखबर, तर सरकारचा मोठा निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. ही शीर्षक आहे. तर चला बातमी पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबरयुक्त ब्रेकिंग न्यूज पेन्शनधारकांच्या संदर्भात घेतला मोठा निर्णय. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया स्पष्टीकरण. पेन्शनधारकांसाठी सरकारकडून मोठी आनंदाची बातमी समोर आली. सरकारने पेन्शन नियमामध्ये मोठे बदल केले आहेत. याचा थेट फायदा लाखो पेन्शनधारकांना होणार आहे. हे बदल कोणते आहेत, याचा तुम्हाला फायदा होईल, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. पेन्शनधारकांसाठी ही नवी सुवर्ण संधी आहे आणि सरकारने मोठे बदल जाहीर केले आहेत. यापूर्वी नोव्हेंबर महिन्यातच जीवन प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक होते. मात्र ई पी एफ ओ ने यामध्ये मोठा बदल केलेला आहे. नियमात केलेला बदल पुढील प्रमाणे पाहूया. एक, नवीन नियमानुसार पेन्शनधारकांना आता वर्षभरातील कोणत्याही महिन्यात जीवन प्रमाणपत्र सादर करता येईल. दोन, एकदा सादर केलेले प्रमाणपत्र एका वर्षासाठी वैध असेल. उदाहरणार्थ तीन उदाहरणार्थ जर तुम्ही पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी प्रमाणपत्र सादर केले असेल तर ते चौदा मे दोन हजार सव्वीस पर्यंत वैध राहील. चार, ऐंशी वर्षावरील पेन्शनधारकासाठी विशेष सवलत. सरकारने वयोवृद्ध पेन्शनधारकासाठी एक विशेष सुविधा जाहीर केली आहे. पाच, ऐंशी वर्षावरील पेन्शनधारकांना एक ऑक्टोबर पासूनच जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची संधी मिळणार आहे. सहा, यामुळे मोठ्या वयोगटातील नागरिकांना प्रवासाचा त्रास टाळता येईल. जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी सोयीस्कर ठिकाणे कोणती आहे, कोणत्या ठिकाणी हे प्रमाणपत्र तुम्ही सादर करता ते पाहूया. ई पी एफ ओ ने पेन्शन धारकांसाठी विविध पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. चला तर पाहूया पर्यायाबाबत माहिती. एक, ई पी एफ ओ ची एकशे पस्तीस प्रादेशिक कार्यालय. दोन, एकशे सतरा जिल्हा कार्यालय. तीन, पेन्शन वितरण करणाऱ्या बँक आणि शाखा. चार, स्थानिक पोस्ट ऑफिसेस. पाच, साडेतीन lakh common service centre C S C. सहा, उमंग मोबाईल ॲपद्वारे ही सेवा उपलब्ध. या सर्वांच्या माध्यमातून तुम्ही तुमचे जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. नवीन सुधारणा आपण पाहूया. पहिली सुधारणा, घर बसल्या जीवनपत्र प्रमाणपत्र सादर करा. I P P B ची सुविधा, इंडियन पेमेंट पोस्ट बँक ज्याला म्हणतो ती, I P म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँकची नवीन सुविधा. इंडियन पोस्ट पेमेंट बँकने पेन्शनधारकांसाठी अनोखी सुविधा सुरू केली आहे. तीन ती घर बसल्या डिजिटल प्रमाणपत्र तुम्ही सादर करू शकता. अर्ज कसा करावा त्यासाठी तर ते पाहूया. एक, ऑनलाईन नोंदणी करा. दोन, सोयीस्कर वेळ आणि दिनांक निवडा. तीन, नाममात्र शुल्क भरा. चार, पोस्टमन तुमच्या घरी येऊन प्रक्रिया पूर्ण करेल. ही सर्व माहिती पेन्शनधारकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा. अशाच अपडेट साठी जोडलेले राहा. तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर Active Education YouTube channel आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद मित्रांनो, जय महाराष्ट्र.